चंद्रग्रहाची आज अशी स्थिती की ज्याद्वारे आज एकादशीच्या पवित्र दिवशी आपल्याला कमी भूक लागते. चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. Om सोम सोमाय नमः. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. आज्ञाचक्राला सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. इंडेक्स फिंगर घेऊन ॲक्टिवेट करायचं आहे आज्ञाचक्राला. क्लॉकवाईज मोशन द्यायचं आहे आज्ञाचक्राला, मग अँटी क्लॉकवाईज मोशन द्या. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवा. माझा कोणावरही राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही आहे. माझं काम मी कसं अगदी लक्षपूर्वक करत आहे. आयुष्यात आत्तापर्यंत मला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत, ज्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर माझं प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे आणि माझ्या आयुष्यातलं प्रत्येक ध्येय मी साध्य करत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली विसर्जनाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा. आज्ञाचक्रामधनं श्री विष्णूंना बघण्याचा प्रयत्न करा. या ब्रह्ममुहूर्तावर श्री विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. साक्षात भगवंत आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार, साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला श्री विष्णूंचे खूप आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय.
जलतत्वरूपी ह्या पवित्र धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेन्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांचे जल आपण श्री विष्णूंच्या चरणांवर अर्पण केलेले आहे. भरभरून भगवंतांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत वमचं उच्चारण करायचंय. वम. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, चंद्र नाडी, उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्या, डावीने श्वास सोडा. चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. त्याद्वारे आपल्या चंचल मन आपले शांत झालेले आहे. खूप आभार मानायचेत आपल्या चंचल मनाचे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. या चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे. एकादशीच्या पवित्र दिवसाचे खूप आभार मानायचे. या ठिकाणी असलेली सूक्ष्म ग्रंथी तिचे आभार मानायचे. सातत्याने रेकीद्वारे, रेकी चिन्हांद्वारे आपला प्रत्येक अवयव दिवसेंदिवस अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायची ही पवित्र ब्रह्ममुहूर्त वेळ, त्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला भरभरून आपल्याला परमेश्वराचे आशीर्वाद मिळत आहेत. Om नमो भगवते वासुदेवाय. वम. राम. वम.
राम. सावकाश आपले दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा या चक्रावर विराजमान झालेले आहेत. श्री गणेशांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. परिवर्तनी एकादशी जी आजची आहे, परिवर्तनी अतिशय शुभ असलेली ही एकादशी, निद्रावस्थेत असलेले श्री विष्णू आज त्यांची कूस बदलतात, म्हणजे परिवर्तन करतात, करवट घेतात, म्हणून याला परिवर्तनी एकादशी असे नाव आहे. खूप आभार मानायचे श्री विष्णूंचे. एकादशी हे पवित्र व्रत, ज्या व्रताद्वारे आपल्याकडनं घडलेल्या कळत न कळत कुकर्मांची शुद्धी होण्यासाठी हे पवित्र व्रत केल्याद्वारे पापकर्मांमधनं मुक्ती होऊन मोक्ष मिळण्यासाठी आपल्याला मदत होते. आपल्या पूर्वजांचे त्यांची जर काही पापकर्म असेल तर ह्या पवित्र व्रताद्वारे त्यांना पण मुक्ती मिळते. Om नमो भगवते वासुदेवाय. विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र पृथ्वी ग्रहाला आपल्या आज्ञाचक्रातनं बघायचंय. या पवित्र धरणी मातेला डोकं टेकून मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे.
समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. ही पवित्र धरणी माता म्हणजे जणू साक्षात विष्णुपत्नी. खूप आभार म्हणायचे पवित्र धरणी मातेचे. Om नमो भगवते वासुदेवाय. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शरीरातल्या अस्थिधातूला आपण बळकटी देत आहोत. जेव्हा आज एकादशीच्या पवित्र दिवशी आपण मित आहार घेतो, त्याद्वारे आपोआपच शरीर शुद्धीकरणासाठी मदत होऊन रक्तधातू आपला व्यवस्थित काम करायला लागतो. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. वम आणि रम द्वारे वम रम वम रम वम रम. स्वाधिष्ठान चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. श्री विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. या क्षणाला आपले मन खूप शांत आहे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, पृथ्वीग्रहाचे. पृथ्वीग्रहाचे आभार लमद्वारे. लम लम लं. आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही पायांमधील प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या पवित्र मनुष्य योनीद्वारे या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. या जन्माचे रहस्य जे आहे एकादशी या पवित्र व्रतामध्ये अतिशय पुण्यदायी फलदायी असलेले एकादशीचे व्रत. खूप आभार मानायचे भगवंताचे. एकादशी या पवित्र व्रताचे खूप आभार मानायचे. विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत या पवित्र ब्रह्म मुहूर्तावर. या पवित्र ब्रह्म मुहूर्ताचे खूप आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. सुंदर पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. सूर्य तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकून सूर्यनारायणांना मनापासून नमस्कार. तेजाची देवता जिचा संबंध आहे सगळ्या सजीव निर्जीव सृष्टीशी, आपल्या तेज बुद्धिमत्तेशी, सूर्यनाडीशी. उजव्या बाजूची नाकपुडी, डावी नाकपुडी बंद करा. उजवीने श्वास घ्या, उजवीने श्वास सोडा.
खूप आभार मानायचे सूर्यनाडीचे, सूर्यनारायणांचे. अतिशय विचारपूर्वक आज आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. या चक्राच्या अधिदेवता ज्यांचा संबंध आहे अग्नितत्वाशी, चांगल्या बुद्धिमत्तेशी, अन्नमय कोश, त्यातला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. रम वम लम द्वारे लम वम रम. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय. परिवर्तनी ह्या पवित्र एकादशीचे खूप आभार. शयन अवस्थेमधील श्री विष्णू करवट बदलून झोपत आहेत. अशा ह्या पवित्र दिवसाचे आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय. एक दिव्य सोनेरी प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे.
हा सोनेरी प्रकाश वाढत चाललेला आहे. पूर्ण चक्रांवर हा सोनेरी प्रकाश पडलेला आहे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर आपली तीक्ष्ण बुद्धिमत्ता अगदी व्यवस्थित काम करत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र, शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वती यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. देवी पार्वतींचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. या वैश्विक शक्तीद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. लख्ख हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या हिरव्या प्रकाशाचा संबंध वायू तत्वाशी, शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू कार्यरत आहेत त्या वायूंचे आधिपत्य करत आहेत. सूक्ष्म स्वरूपामध्ये शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. या कलियुगामध्ये असलेला अतिशय प्रभावी अवतार श्री हनुमानजी, श्रीराम नामाद्वारे श्री हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. श्रीराम जय राम जय जय राम. श्री विष्णूंचा सुंदर असा अवतार श्रीराम, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. ज्या ठिकाणी श्रीराम त्या ठिकाणी साक्षात हनुमानजी, त्यांचे खूप आभार मानायचे.
या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दिव्य शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. एकादशी ह्या पवित्र व्रताद्वारे श्री विष्णू तत्वाशी आपण सगळे एकरूप झालेलो आहोत. या दिव्य वैश्विक शक्तीद्वारे चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय. Om नमो भगवते वासुदेवाय. विविध बीजमंत्रांद्वारे प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. बीजमंत्रांचे खूप आभार मानायचे. Om राम लाम यम हम. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांचे खूप आभार मानायचे. पूर्ण संतुलन प्रत्येक अवयवामध्ये, पंचतत्वांमध्ये, पंचकोशांमध्ये चांगल्या आणि सक्षम हृदयाचे, सक्षम वायुतत्वाचे खूप आभार मानायचे. अतिशय सूक्ष्म बदल आपल्या अंतःकरणामध्ये होत आहे. चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार. हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना आपली दृढ झालेली आहे, ज्याद्वारे आत्मविश्वास वाढलेला आहे, आपले निर्णय सक्षम झालेले आहेत.
जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींची कृपा आपल्यावर आहे. साक्षात शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. शरीरामध्ये ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहे. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. अखंड नामस्मरणाद्वारे ह्या कलियुगी भवसागरामधून आपण तारून जात आहोत. खूप आभार मानायचे नामस्मरणाचे, ईश्वरी तत्वाचे. या ठिकाणी तुम्ही श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत श्री विष्णूंचे नामस्मरण करायचे आहे. Om नमो भगवते वासुदेवाय. Om नमो भगवते वासुदेवाय. Om नमो भगवते वासुदेवाय. अखंड नामस्मरण, त्याद्वारे भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या प्रत्येक कर्मांचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. अतिशय हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी, या पवित्र मनुष्य योनीमध्येच आपल्या लक्षात येत आहे कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. सक्षम दोन्ही हातांद्वारे विविध चांगली कर्म आपल्याकडनं घडत आहेत. सक्षम दोन्ही हातांचे चांगल्या पुण्यकर्मांचे खूप आभार मानायचे. भरभरून अन्नदान, द्रव्यदान आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही हातांचे.
विविध बीजमंत्रांद्वारे. लं वं रं यं हम. सावकाश आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे आपल्या गुरूंशी आपण एकरूप झालेलो आहोत. दत्तगुरु महाराजांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. Om नमो भगवते वासुदेवाय. Om Om नंतर Om. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर सहस्त्र शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. विष्णू तत्वाशी आज आपण पवित्र दिवशी एकरूप होत आहोत. खूप आभार विष्णू तत्वाचे. Om नमो भगवते वासुदेवाय. Om.